नमस्कार, आज मी बनवतीये खुसखुशीत खमंग झटपट तयार होणारी न वाफवता पालक वडी. बऱ्याच जणांना पालकाची भाजी खाण्याचा कंटाळा येतो, तर चहासोबत देखील काहीतरी पदार्थ हवा असतो, अशांकरिता अगदी बेस्ट पर्याय आहे.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय खमंग खुसखुशीत पालक वडी. ही पालक वडी मी अजिबात न वाफवता झटपट अशी तयार केली आहे. थोडीशी वेगळी पद्धत आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. कुडकुडत्या थंडीमध्ये चहासोबत नक्कीच प्रत्येकाला काही ना काही असे पदार्थ खायलाच हवे असतात. तर तेच पदार्थ जर तुम्हाला बघायचे असतील तर आत्ताच कमेंट करून सांगा आणि यानंतर कोणती रेसिपी बघायला आवडेल हे देखील कमेंट्स करून नक्की कळवा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
पालक वडी बनवण्याकरिता सर्वात अगोदर आपल्याला एक जुडी पालक छान असा स्वच्छ धुवून नंतर हलकासा सुकवून किंवा कोरडा करून घ्यायचा आहे. या पालकांचा ना जास्त देठाचा भाग घेतलेला नाहीये. आता हा आपण एकदम छान असा जेवढा शक्य आहे तेवढा बारीक चिरून घेऊयात, यामुळे आपल्याला वडी कापायला जास्त सोपं पडतं. तर बघा, संपूर्ण पाने मी मुठीमध्ये अगदी अगदी गच्च असे पकडून घेतले, मधोमध कट केले, नंतर एकसारखी बाजू आली की या पद्धतीने आता छान असा हा पालक मी बारीक चिरून घेतेय. जर या पद्धतीने तुम्ही कोणतीही भाजी चिरायला गेलात ना, अगदी सहजतेने चिरली जाते, मग ती मेथी असू द्यात नाहीतर कोथिंबीर. बघा किती मस्त असा लांब लांब आणि एकदम बारीक पातळ स्वरूपाचा मी हा पालक चिरून घेतलाय. लगेचच पुढील कृती करूयात, म्हणजेच बेसन पिठाचे एक साधं मिश्रण बनवून घेऊयात, कारण आपल्याला ना या वड्या वाफवून घ्यायच्या नाहीयेत, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवतोय. तर त्याकरता मी साधारणतः दीड कप म्हणजेच माझी पालकाची चिरलेली पाने ना तीन कप भरली होती, त्याच्या निम्म्या प्रमाणात बेसन पीठ घेतलं. आता यामध्ये ना थोडं थोडं करत पाणी टाकायचंय, कारण बेसन पीठ एकदम बारीक स्वरूपात दळलेलं असतं ना, यामुळे यामध्ये भरपूर साऱ्या गाठी असतात आणि याच गाठी आपल्याला अजिबात राहू द्यायच्या नाहीये. एकदम एकसारख्या कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण थोडंसं पातळसर तयार करून घ्यायचंय. म्हणून सुरुवातीला अगदी थोडं थोडं करत पाणी टाकतीये, संपूर्ण गाठी मोडून घेतीये आणि नंतर मग थोडंसं एक्स्ट्राचं पाणी टाकणार आहे. तर साधारणतः ना मला हे मिश्रण बनवण्याकरिता दीडच कप पाणी लागलं, जेवढं मी बेसन पीठ घेतलं होतं तेवढंच पाणी. आणि हो, बेसन पीठ घेताना मी ते जास्त प्रेस करून घेतलं नव्हतं, तुम्ही व्हिडिओत बघितलंच, अगदी हलक्या हातानेच डब्यामधून असंच काढून घेतलं होतं. तर साधारणतः ना आपल्याला या मिश्रणाची दुधासारखी घट्टसर कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, म्हणजे जास्त पातळही नको आहे आणि जास्तच घट्टसरही हे पीठ ठेवायचं नाही. आपण ढोकळ्याचं मिश्रण बनवतो ना, अगदी सेम पद्धतीने. आता यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकून घेऊयात.
आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपलं या ठिकाणी मिश्रण तयार झालंय. आता पुढील पूर्वतयारी करूयात, ती म्हणजे एका ताटाला तेल लावून घेऊयात. ज्या ताटामध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये तुम्हाला या वड्या सेट करायच्या असेल ना त्या भांड्याला अगोदरच असं तेल लावून नंतर तीळ टाकून घेतलेले असले की आपला वेळ तर वाचतोच, पण जर तुम्ही नवशिके असाल तर तुमची धांदल देखील उडणार नाही. आता गॅस चालू करूयात. त्यावर एक जाडबुडाची ना कढाई ठेवली आहे. माझ्याकडे नेरलेकची कढाई आहे म्हणून ती वापरली आहे.
रेग्युलर जाडबुडाची कढाई घेतली तरी चालेल.
यामध्ये एक ते दीड चमचा तेल टाकायचं. तेल गरम झालं की लगेचच अर्धा चमचा जिरे टाकले. जिरे छान असे फुलले गेले की मग चवीनुसार आलं, लसूण आणि मिरची यांचा ठेचा घातला. सोबतच एक चमचा धने छान असे हातावर चुरगळून घातले, म्हणजेच अर्धवट ठेचलेले धने. त्याचसोबत जाडसर खरबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले शेंगदाणे देखील घेतले. शेंगदाणे हे माझे कच्चेच आहेत, त्यामुळे छान असे खमंग परतवून घेऊयात. आता संपूर्ण मसाला म्हणजेच हे वाटण आपलं व्यवस्थित परतलं गेलंय. हलकासा शेंगदाण्याला कुरकुरीतपणा आला. सुके मसाले घालूयात. त्यामध्ये कलर छान येण्याकरिता पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलं. लाल तिखट किंवा हिरवी मिरची यातील एकच सुद्धा पर्याय तुम्ही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेतलं. आता लगेचच बारीक चिरून घेतलेला हा पालक देखील घालूयात. पालक तसा लगेचच शिजला जातो, जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे नुसताच वाफेवर थोडासा हलवून घ्यायचा व्यवस्थित. लगेचच हा साईजने कमी होतो, थोडासा सॉफ्ट होतो. आणि तसंही आपण यामध्ये ना देठांचा भाग जास्त घेतलेला नव्हता, नुसती पानच घेतलेली असल्यामुळे हे पटकन शिजलं जाईल. तर बघा, साधारणतः फक्त एक ते दोन मिनिटाकरिता हे मी पालकाची पाने व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. लगेचच हे साईजने तर कमी झालेच, पण हलकेसे मऊसूद झाल्यासारखे देखील दिसत आहे. याचं वाटल्यास एखादा देठ देखील तुम्ही दाबून बघू शकता, व्यवस्थित मऊसूद दबलं जातंय. हवं तर तुम्ही अगदी काही मिनिटाकरिता किंवा सेकंदाकरिता यावर झाकण ठेवून देखील वाफेवर तुम्ही हा पालक शिजवून घेऊ शकता. लगेचच यामध्ये आता तयार करून घेतलेलं बेसन पिठाचं मिश्रण घालायचंय. यावेळेला मात्र गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवा आणि बेसन पीठ देखील एकदम पटकन ओतून द्या, यामुळे बेसन पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. आता पटापट हे मिश्रण या पालकाच्या भाजीमध्ये ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि त्यासोबत सतत हलवत राहायचंय, जेणेकरून मिश्रण आपलं कढईच्या तळाशी चिकटणार नाही. आपलं हे मिश्रण एकसारखं आणि त्यासोबत घट्टसर शिजलं जाणं खूप महत्त्वाचं आहे. जर मिश्रण सैलसर राहिलं तर पालकवडी फ्राय करताना एकतर ती व्यवस्थित अशी खुसखुशीत किंवा कुरकुरीत होणार नाही आणि दुसरं म्हणजे तेल देखील जास्त पिईल. त्यामुळेच आपल्याला हे मिश्रण अगदी व्यवस्थित असं शिजवूनच घ्यायचंय. बघा, काही वेळातच लगेचच आपलं हे मिश्रण अटायला सुरुवात होते, म्हणजे घट्टसर व्हायला सुरुवात होते. अगदी काही मिनिटच लागतात.
आणि आपलं साधारणतः अशा स्वरूपाचं एकदम छान असं घट्टसर हे मिश्रण शिजलं जातं. बघा यामध्ये अजिबात गाठी तर शिल्लक नाहीच आहे, पण त्यासोबत मिश्रण देखील एकसारखं शिजलं गेलंय, छान असं घट्टसर झालंय. हवं तर तुम्ही पाण्यामध्ये हात बुडवून नंतर या पिठातील थोडासा भाग हातांवर घेऊन गोळा करून बघायचा. हाताला अजिबात पीठ चिकटलं नाही की समजायचे आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलं गेलंय. बघा उलथण्यावर हे मिश्रण घेऊन बघितलं, खाली टाकतेय तरी देखील पडत नाहीये. यावरून लक्षात आलं असेल पीठ किती घट्टसर झालंय. लगेचच गॅस बंद करूयात आणि मगाशी या ताटाला तेल लावून घेतलं होतं ना, त्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घेऊयात. खूपच गरम हे पीठ आहे आणि हे पीठ हलकसं कोमट असतानाच आपल्याला लगेचच हे थापून घ्यायचंय. त्याच वेळेला आपल्या या वड्यांना एकसारखा छान असा आकार दिला जातो. बघा चमच्याच्या मदतीनेच पीठ एकसारखं व्यवस्थित मी पसरवून देते. तुमच्याकडे जर चौकोनी आकाराचं एखादं ताट असेल ना तर ते वापरलं तरीही चालेल. आता एका वाटीमध्ये थंड पाणी घेतलं, हात थोडासा त्या पाण्यामध्ये बुडवून घेतला की आपल्याला हाताला चटका न बसता सोबतच पीठ हाताला अजिबात न चिकटता व्यवस्थित असं हे पीठ थापता येतं किंवा प्रेस करता येतं. मस्तच आपल्या एकसारख्या या वड्या तयार होतील. बघा आपलं पीठ एकसारखं छान असं थापून झालेलं आहे, अगदी व्यवस्थित ताटामध्ये घट्टसर बसलंय. आता हे आपण जरा वेळाकरिता थंड होण्याकरिता साईडला ठेवून देऊयात. डेकोरेशनकरिता थोडेसे तीळ यावरून टाकतीये, हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. मस्तच आपल्या या वड्यांना रंग देखील अगदी सुरेख आलाय. आता हे आपण पहिले थंड करून घेऊ. तर बघा काही वेळातच आपलं हे मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. आता याच्या आपण वड्या पाडून घेऊयात. अगदी धारदार सुरीच पाहिजे, म्हणजे एकसारख्या या वड्या कापल्या जातील. तर बघा अगदी सहजतेने या वड्या कापल्या जात आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या सुरीला अजिबात पीठ चिकटत नाहीये. यावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल मी पीठ किती छान असं घट्टसर शिजवून घेतलं होतं. आता यातील एखादी वडी मी तुम्हाला काढून देखील दाखवते. बघा किती सहजतेने यातून बाहेर निघतीये आणि सोबतच एकसारखी व्यवस्थित अशी सेट देखील झालीये. अगदी सेम पद्धतीने साधारणतः दोन वर्षांपूर्वी मी तुमच्यासोबत याच पद्धतीने कोथिंबीर वडी कशी बनवायची याची रेसिपी शेअर केली होती. तिला प्रचंड व्ह्यूज आलेले आहे, साधारणतः मिलियनच्या वर व्ह्यूज आलेले असतील. तुम्ही ती जर रेसिपी पाहिली नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा, खूपच मस्त त्या वड्या तयार होतात. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही ही पद्धत नक्की वापरू शकता. आता या वड्यांना तुम्ही न फ्राय करता अशाच फ्रीजमध्ये स्टोअर केल्या आणि हव्या तेव्हा फक्त फ्राय करून खाल्ल्या ना तरी देखील चालतात, आठवडाभर तरी आरामशीर टिकतील. आता मला लगेच खायचे आहेत म्हणून मी लगेचच तेलामध्ये फ्राय करून घेते. एकतर तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता किंवा शॅलो फ्राय केल्या किंवा नुसत्याच तव्यावर थोड्याशा रोस्ट केल्या तरी देखील चालणार आहे. मी साधारणतः मधला ऑप्शन निवडते, म्हणजेच शॅलो फ्राय करून घेते.
यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम ते हायच्या दरम्यान ठेवायची, कारण आपल्याला या वड्या जास्त शिजवण्याची गरज नाहीये, फक्त कुरकुरीत करून घ्यायच्या आहेत. एक साईड आपली तळली गेली की लगेचच या वड्या पलटवून दुसऱ्या साईडने देखील तळून घेऊयात. अगदी मस्त हलक्या फुलक्या जाळीदार खूपच पोकळ अशा आपल्या या वड्या तयार होतात. जर तुम्ही हे मिश्रण अगदी छान असं कोरडं शिजवून घेतलेलं असेल ना तर अजिबात तेल देखील या वड्या पित नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे वडी छान अशी खमंग तळली ना तर ती पाच ते सहा तासांकरिता देखील असून अशीच टिकते. बघा रंग काय जबरदस्त आलाय. शेंगदाण्याचे कूटही किंवा दाणेही अधेमध्ये दिसतायत, ते तर खाताना जामच भारी लागतात, मस्त कुरकुरीत लागतात. त्यामुळे तुम्ही आजची ही रेसिपी एकदा तरी घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही पहिल्यांदा ट्राय केली ना तर दरवेळेला अशीच करताल. तुम्हाला या वडीचा कुरकुरीतपणा पहिले ऐकवते. तर बघा या वडीला दोन्ही साईडने रंग बघा किती मस्त खमंग आलेला आहे. आवाजावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल. आता टेस्टही करून बघूयात.
तुम्हाला आजची ही खमंग खुसखुशीत पालक वडीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.